कार्यकर्ते मैदानात येत आहेत.
वा हो हो
पत्रकार मित्र, आता झालेल्या कुस्तीमध्ये सचिन महागावकर आकडे नावावरती विजय झालेला आहे, नोंद घ्या. आणि हा बोला,
री थांबा जरा एक मिनिट. रिया भोसले हात वरती कर, पलूसची कन्या आहे रिया भोसले ही. आणि अंकिता फातले कलानगर डीकेटी प्रवीण कोळींची शिष्य आहे.
महिलांच्या सगळ्या कुस्त्या एकदम या ठिकाणी सोडल्या जातील. महिलांच्या
हा बाकीच्या कुस्त्या थांबवा, मग बाकीच्या कुस्त्या थांबवा.
पुढच्या कुस्त्या सोडणं.
हो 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 संग्राम भाऊ वाघ लढत होते, आता वाघिणी आत आले. संग्राम भाऊ
तात्या चालू करा, तात्या कुस्ती ती
मारी छोरिया क्या छोरो से कम है.
चालू करा.
पंच्याहत्तर हजार इनामाची कुस्ती लागलेली आहे.
केदार उद्योग समूह.
आणि सर्जेराव लनवडे यांना आणि गणेश भैया नलवडे यांच्या वतीनं आणि संग्राम भाऊंच्या समवेत आहे ते मिलिंद भैया दह्यारीकर. हा
सत्यजित पाटील, काय झालंय कुस्तीचं?
केदार उद्योग समूहाच्या वतीनं पंच्याहत्तर हजार रुपये इनामाला कुस्ती लागलेले रिया भोसले आणि अंकिता फातले नलवडे यांच्या हस्ते.
पाऊण लाख रुपये इनामाची कुस्ती लागली. याच भूमीची महिला कुस्तीपटू रणरागिणी लढण्यास सज्ज झालेली आहे. जरा जरा आता तरी खाली बसा. समोरची मंडळी, लईच गर्दी झाली मैदानात.
संग्राम भाऊंना भाऊ ज्यांना फेटा बांधतात ते मिलिंद पाटील दह्यारीकर, ज्यांच्या वडिलांनी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकसष्ट ला या महाराष्ट्र केसरीची पहिली गदा या जिल्ह्याला याच तालुक्याला आणली, दिनकर धयारी.
हो,
दिनकर धयारी गावाचं नाव दिलं धयारी.
वा रे वा,
बाप रे बा.
सुंदर एकेरी पट काढला. समोरची काय गर्दी कमी होत नाही, थोडं बाजूला व्हा.
मिलिंद भैया,
समोर कुस्ती आली,
अक्षय तृतीयाला गावाचं मैदान असतं गावचं. संपलेल्या कुस्तीमध्ये रिया भोसले पलूस विजय झाले. लिहून घ्या पत्रकार.
एकेरी पट काढला आणि तिथंच कुस्ती चितपट केली.
आणि भावानं बहिणीला खांद्यावरती घेतलेला आहे. टाळ्या करा की जरा.
हो, ते पंचांग सांगायला.